पाटील, काय तुमचा तपासच नाही गावात गावावर काय लक्ष नाही काय नाही तुम्ही हाय कुठं कुठं नाही काय गावाकडे बघा ना किती भांडणं बिंडणं काय व्हायला लागलेत गावात.
अहो गावावर लक्ष द्यायचं गावात लक्ष द्यायचं का घरी लक्ष द्यायचं का रानात लक्ष द्यायचं? आम्हाला बी परपंच आहे की पण आम्ही काय करायचं काय नुसतं गाव धरूनच चालायचं वय.
अहो पण तुमच्याशिवाय कोण बघणार आहे गावचं?
आपण सगळंच बघावं लागतंय ना गा घरचं बघावं लागतंय रानातलं बघावं लागतंय नंतर गावातलं बघावं लागतंय.
अ, पाटील आहेत का घरी?
हा या या या.
येऊ का पाटील?
कसं काय वाट चुकलाय?
राम काय आता अडी अडचणीला यावंच लागतंय
यावंच लागतंय आम्हाला. तर की माग बघितलं तर अंग तुझं येळेच्या मोठेवाने दहा जणाची इथे जागा अडकून बसलायच वय. माणसाने कुठं बसायचं आम्ही?
अरे तू काय लय मोठा पैलवान आलाय सोयर. लगा कसं काय वाट चुकून आलाय तुम्ही दोघ जण?
काय झालं पाटील वाय जरा अडचण आलत्यात म्हणून तुमच्या घरी आलतो आम्ही.
लगा रोज कामात त्याला जाताय.
अहो कुठं पाटील हे पाऊस पाणी नाही काय नाही त्याच्यामुळे काम धंदा तरी आहे का?
हा मग काय काम काय काढलं होतं काम माझ्याकडे तुम्ही?
अहो थोडी पैशाची गरज होती पाटील म्हणून आलतो तुमच्याकडे.
लगा पहिलं तुमच्याकडे पैसे आहेत तर पाच पाच हजार रुपये आहेत लगा तीच तर द्यायचं तुमच्या डोक्यात आहे का?
अहो पाटील हो काय काय आमच्याकडे आहेत पैसे तुमचं पहिलं.
हा? पहिलं पैसे आहेत तुमच्याकडं.
पण आता कोण देणार आहे दुसरं? दोन दिवस झालं काम केलंय पैसे नाहीत काय नाहीत
आणि माझ्या काय काय माझ्या काय माझ्या घरी काय पैशाचं झाड आहे तो तुम्हाला पैसे द्या. हो बाबा तुम्हाला सांगतो धन्या तुम्हाला एक सांगतो आपण बीसी चालू करू.
हा बोला बर.
ज्याला दवाखान्याची अडचण येईल कोणाला दवाखान्याची अडचण येईल कोणाला मुलीला शाळेला पैसे लागतील कोणाला बाबा कुठली अडचण येईल त्यासाठी आपण बीसी चालू करू आणि ती एक गटा पैसे गोळा करतो आणि ज्याला अडचण येईल त्याला आपण पैसे देऊ. अण्णाला का बरं झालं तू आला ती अरे आपल्याला बीशी लावायची होती.
अरे कोण कोण पोर आहे ती पण?
आई काय आपलीच पोर आहेत सर्व.
ही पोर होय.
हा
माझा विश्वास नाही बाबा ह्या पोरांवर मी माझा विश्वास नाही. पाटील मी काय विषय लावणार नाही. आबी आणला का तर चिटी नाव बघा ही दोघं आहेत का नाही तुम्हाला बी गांडावती आली.
हा अण्णा अरे अण्णाला तू पाटला विश्वास नाही तुझा.
अरे
अरे ही जवळचा माणूस आहे.
चिट्ट्या बघ, चिट्ट्या सगळ्या बघ चेक करून.
जवळचा माणूस आहे एकदम.
पाटील सांगा त्याला आता आपण काय बोलणार नाही बा मधी
अरे तू कशाला आला डवळाडवळी करायला काय तुझं तुझं आहे का अभिषेक तू आहे का मग जा ना आपला तुझं तुझं बघ ना तुझं तू.
हो, पाटील. मी मी कुणाच्या घरी आलो नाही दारी नाही आलो.
आणि मग तुझं तू जा ना कशाला डवळाडवळी करत इथं आलाय तू?
हा. मी कुणाच्या दारात आलो नाही माझ्या मी घरी आलो
आणि मग कशाला डवळाडवळी करायला आलाय तिथं
हा.
पण तुम्ही लोकांनो गेम करताय.
अहो, पाटील कसं का- कशासाठी आला काय झालं
आता माझं पैसे आहे त्या बिशीच.
अहो त्यांना लय बरं नाही, दवाखान्यात नाही आणलंय, डॉक्टरने अजिबात काय बोलाय नाही लावलं
आता मला म्हणला की तू पैसे तुझं बिशीच.
नाही आता आहे ना लय दवाखान्याला पैसे गेल्या तर बडबड बी लय करायचे नाही त्यांच्या पुढं.
आता पैसे भरायच्या टायमाला काय मूग खाल्ले काय त्यांनी हा या या.
चला. पाटील नमस्ते अहो ते आमची बिशी दे की राव हा, सगळ्याच नंबर दिल्यात तुम्ही आणि आमचीच बिशी द्याय नाही.
नमस्ते. अहो द्यायची की तुमची बिशी मी काय घरात खाल्ली का? माझ्या उमऱ्याची साल ना साल काढताय तुम्ही.
आबा आता आमचा नंबर नाही दिला म्हणल्यावर काय करायचं?
मग मला पुन्हाच गोळा नाही झाली, मग पुन्हा आल्यावर मी तुमचं देणारच आहे का ठेवणार आहे पैसे? मा- मलाच भेटले नाहीत पैसे.
अहो पण त्यांची गरीब आहे ती ती त्यांची बिशी देऊन टाका, कशाला ठेवली त्यांची प- पैसे तरी तुम्ही
मी अगं द्यायची की का घरात खाल्ली आपण बिशी हा का ग-
अण्णा नका पाटलाने पैसे दिले नाहीत बिशीचे.
मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं का नाही, पाटलाच्या नादी लागू नका, घराचं कोळस करून घेऊ नका.
भाऊजी तुम्ही आला ती पाटील गेले बारामतीला, पाटलांची गाडी बंद पडली या पाटलांना गाडी घ्यायची या, मग मी तुमच्यापाशी पैसे देते, मग पाटलांना ते पैसे द्या तुम्ही.
होय. चालतंय चालतंय, तुमची घरचीच कामं करायला हवं आम्हाला.
आता काय करायचं मग, आता ही काही असं नडलंय, आ ती बंद पडली गाडी, ती मध्ये तिथं आहे बारामतीला. देतो
पगारी वेळ नाही काय नाही आम्हाला.
आ देईन की अहो पैसे तुम्हाला, काय तुमचं पैसे ठेवणार नाही आम्ही, पण एवढं प- आमचं काम करा, एवढी मदत करा, हे पैसे घेऊन त्यांना द्या तुम्ही.
चालतंय चालतंय तुम्हाला मी सांगत होतो का नाही शेवटी अन्नाशिवाय पर्याय आहे का तुम्हाला हा अण्णा ही शांतीत क्रांती करतो किती पैसे आहेत तुमचं
पंचवीस हजार.
ही पंचवीस हजार रुपये घ्या काय
ए लका ही काय इथं झोपताय ह्यो? ए काय लावलंय तू पैशाचं काय केलं माझ्या आ
ए, कोण आहे?
अहो पाटील
कोण आहे?
आ
कोण आहे?
अहो पाटील काय तुम्ही मी- मित्र आहे तुम्ही गावगाडा
कोण आहे? कोण आहे?
आवा काय आहे इथं येऊन दारू पिऊन झोपलाय
चालवताय अहो एकमेकाला कशाला भांडता तुम्ही
कोण आहे
हा
चला चला चला.
कोण आहे पाटील तू आहे